तर मित्रांनो,
अरे असं असं उभं राहते, हे चमकायला.
तर मित्रांनो, आजीला ज्युपिटर लागली आहे गाडी होम मिनिस्टर मध्ये.
कुणालला म्हणजे आजीचा फोन आला की मला ज्युपिटर गाडी लागली होम मिनिस्टर मध्ये. कुणालच्या डोळ्यात पाणी झालं, कुणाल रडायलाच लागला मम्मी म्हणून. म्हणजे त्याला इतका आनंद झालाय ना आजीला गाडी, म्हणजे आजीने गाडी जिंकली म्हणून. तर आम्ही चाललोय आता. रात्रीच्या आता 11 वाजून गेलेले आहेत. होम मिनिस्टरचा खेळ तिथं आता संपत आलेला आहे. मी कामावरून येणार होते, त्यामुळे मी गेले नाही. उशीर म्हणजे मला कंटाळा आला होता. आणि आत्ता फोन आला आजीचा, म्हणजे आत्याचा, की मला ज्युपिटर गाडी लागले. कुणाल इतका खुश झाला, इतका खुश झाला की तो म्हणजे त्याला डोळ्यात पाणीच आलं अक्षरशः. चला आता आम्ही जातो आणि तुम्हाला पण दाखवतो. चल. हे बघा कसं नाचायला लागलंय. आजी गाडी जिंकली म्हणून त्याला इतका आनंद झालाय की ते नाचायच लागले फोन आल्यापासून. <laughs> गेटच्या बाहेर थांबलो इथं रस्त्यावर आम्ही. रात्रीचे 11:15 वाजले, डान्स करायला लागले <laughs> कुणाल. <laughs> ए बास कर आता, चल वेडा होशील, चल. सो चला, आम्ही इथे पोहोचलो कार्यक्रमाच्या ठिकाणी. मी कामावरून रात्री आल्यावर मला कंटाळा आला म्हणून मी कार्यक्रमाला गेले नव्हते. खरं तर जे कॉमेडी ओम यादव दादा जे आहेत कलाकार, जे की पुढे मी त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, तर त्यांना भेटायची खूप इच्छा होती मला, पण रात्री खूप थंडी पण होते आणि कामावरून आल्यावर कंटाळा आल्यामुळे मी तिकडे गेले नव्हते. आत्या एकटीच गेली होती आणि तिच्यासोबत तिच्या म्हणजे मैत्रिणी होत्या, तर ते गेले होते. आणि म्हणजे लकी ड्रॉमध्ये आत्याला ज्युपिटर गाडी लागली होती. तर तिचा फोन आला रात्री आणि अचानक म्हणजे मनी ना ध्यानी काहीच अपेक्षा नव्हती किंवा लागावं आपल्याला काही भेटवस्तू भेटावी. ती असंच होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला गेली होती आणि तिथे तिला लकी ड्रॉमध्ये तिला लागली होती गाडी. तर तिथे मी पुढे दाखवणारच आहे की त्यांनी काय काय वस्तू ठेवल्या होत्या लकी ड्रॉमध्ये. तर इतका मोठा कार्यक्रम होता आणि गर्दी पण तुम्ही पाहिली असेल, किती भयानक गर्दी होती. आणि खरं तर ह्या कलाकाराला भेटायची खूप इच्छा होती मला, ओम यादव यांना. तर योगायोगाने ती माझी भेटसुद्धा झाली. आणि ज्यांना कुठल्याही गोष्टीचं मोल महत्त्व खूप जास्त असतं किंवा कुठलीही गोष्ट घेण्यासाठी खूप स्ट्रगल करून ज्या गोष्टी भेटतात त्या भेटल्यानंतर खूप आनंद होतो. तसाच आनंद कुणालला, आम्हाला सगळ्यांना झाला. आणि ज्यांना या गोष्टी कळतील, म्हणजे त्यांना कळेल की मी काय म्हणते ते. असो, तर असा खूप मोठा असा कार्यक्रम होता आणि ज्यांनी आयोजन केलं होतं तर ते सुद्धा आहे तिथे समोर आहे बघा. आणि एक रिक्षा चालक होते, त्यांना दुबई ट्रिप भेटली होती. आणि एक सामान्य असंच एक लेडीज होती, त्यांना एक फोर व्हीलर भेटली होती. तर असो, चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि कसा वाटला नक्कीच सांगा. थोडंसं बोलताना माझं शब्द चुकत असतील कारण घसा बसलेला अजूनही, नीट झालेलं नाहीये. तर हे बघा, हे ओम यादव कलाकार, यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. तर मला खूप भेटायची इच्छा होती. खूप छान आहेत आणि छान त्यांनी फोटोज दिले, व्हिडिओ दिले, खूप छान वाटलं. तर गाडी जी लागलेली आहे लकी ड्रॉमध्ये, तर ती गाडी 2-3 दिवसांनी भेटणार आहे, लगेचच नाही भेटणार आहे, कारण की त्याचं काही इन्शुरन्स आणि पासिंग, नंबर प्लेट सगळं लावून ते नंतर देणार आहेत. ते आता दाखवलेलं नाही आहे मी व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू बघत राहा. खूप जास्त आनंद झालेला आम्हाला, कारण गाडी घ्यायची घ्यायची म्हणत आम्हाला गाडी काही घेणं झालं नाही, पण लक बाय चान्स, तर लकी ड्रॉ यालाच म्हणतात. असो, चला.
तर आमच्या घरी गाडी नव्हती, तर खरंच जिथे गरज होती तिथे गाडी भेटलेली आहे. तर आणि आम्ही कार्यक्रमाला येऊ शकलो नव्हतो, मी जॉबला गेले होते, ही एकटीच आली होती. पण आम्हाला फोन आला की गाडी जिंकली आहे. कुणाल म्हणजे हा नातू आहे, तर हा तर म्हणजे रडायलाच लागला, त्याला इतका आनंद झाला, म्हणजे खूप खुश झाला तो.
या आजीचा नंबर निघाला. काय मिळालं आपल्याला? Two wheeler Jupiter गाडी मिळाली. सगळ्या फॅमिलीचं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन आणि असंच हॅपी राहा, सुखी राहा.
सर्वांना खूप thank you.
आणि Yes, happy new year आणि पेट्रोल टाकून गाडी पळवत राहा.
Thank you, धन्यवाद.
सर्वजण थांबा, फोटो काढायचा आहे. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे त्या सर्वांना विनंती राहील, बक्षीस हे घरपोच आणून दिलं जाईल.
चला, तर पाहिला असेल, खूप छान त्यांनी शुभेच्छा दिल्या, खूप छान स्वभाव आहे. आणि अवतीभोवती बघा, फोटो घेण्यासाठी किती गर्दी आहे त्यांच्या आणि ते सगळ्यांना फोटोज देत होते. असं नाहीये की नाही आता नको, म्हणजे असं त्यांचा स्वभावच खूप छान वाटला, कारण प्रत्येकाला ते बोलत होते, प्रत्येकाला फोटो देत होते आणि सगळ्यांना खूप छान बोलत होते ते. आम्हाला जास्त खूप म्हणजे जास्त आनंद झाला. आणि चला, तर तिथला कार्यक्रम आटपून आम्हाला घरी यायला 12:30, 12:45 झाले. खूप मोठा कार्यक्रम होता. बॉडीगार्डसुद्धा तुम्ही पाहिले असेल किती होते. खूप मोठा कार्यक्रम होता. पुढे मी दाखवलंय की कुठल्या वस्तू किती आहेत, प्रत्येक गोष्ट त्या नऊ नऊ अशा होत्या. तर खूप मोठा कार्यक्रम होता आणि घरी आलो, 12:30, 12:45 झाले होते. पण मी लगेचच स्टेटस टाकलं होतं, तर ज्यांना ज्यांना माहिती झालं ते लगेचच म्हणजे 12:30 एवढ्या रात्रीसुद्धा 1च्या दरम्यान सगळे आले, शुभेच्छा दिले, ज्यांनी माझं स्टेटस पाहिलं होतं. तर इथे पुढे बघा, fridge, washing machine, oven, TV, गाड्या, फोर व्हीलर अशा भरपूर गोष्टी त्यांनी ठेवल्या होत्या. मी तर बघून थक्क झाले आणि एवढा मोठा कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघितला होता, म्हणजे होम मिनिस्टरमध्ये. खूप भारी होतं नियोजन सगळं. चला असो, कुणाल काय बोलतोय पुढे बघाच.
तर आलोय आम्ही घरी आणि आजीला एक रिटर्न गिफ्ट पण भेटलंय. काय भेटलंय ते कुणाल दाखवेल. दाखव चल. कुठून इतका खुश झालाय ना कुणाल, आजी.
तिथं म्हणजे बरंच काय काय खाऊ वगैरे दिला होता आणि त्याच्यासोबत हे पण दिलंय, बघूया. अच्छा, म्हणजे असं ही एक वाटी आहे, जे की असं नाही का म्हणतात ना ते काय चांदीचं पाणी दिलेलं वगैरे, एक वाटी आणि असं चमचा आहे. तू खाणार का याच्यामध्ये? चलो, आता रात्रीचे बघ किती वाजले, 12:45 वाजला, 1 वाजत आलाय रात्रीचा. आणि आम्ही कधी नव्हे ते एवढ्या उशिरा जागे आहेत, कारण की म्हणजे एवढी खुश खबर आहे तर कुणाला आनंद नाही होणार. सो चला, आता खूप उशीर झालाय आणि गाडी आल्यानंतर आम्ही सेलिब्रेट करू. चला चला, ही क्लिप आहे दुसऱ्या दिवशीची. माझे भाऊ भावजं येत होते सोलापूरवरून, त्यांचं काही काम होतं तर त्यांच्यासोबत मी पण गेले होते. आणि जात होतो तर बाहेर जाताना सुद्धा काही व्हिडिओ घ्यायचं लक्षात नाही. तिथून आलो संध्याकाळी, मस्त स्वयंपाक केला, व्हेज नॉनव्हेज, भात, बाजरीच्या भाकरी, चपात्या, सगळं जेवण बनवून झालं, पण व्हिडिओ घ्यायचं काही लक्षात नाही. जेवण झाल्यानंतर छान गप्पा झाल्या तेव्हा सुद्धा नाही, आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा ते होते तरी माझ्या म्हणजे असं घेईन घेईन असं होतं डोक्यात, पण मी नंतर विसरून गेले. तर मला व्हिडिओ बनवायचा होता पण ते राहूनच गेलं. तर असं चला, ते आले पण आणि गेले पण. त्याच्यानंतर मला कसं आहे, घरातलं काम आवरून नंतर दुपारी कामावरती पण जायचं होतं, तर दुसऱ्या दिवशी सुद्धा मला काही जमलं नाही. असो चला, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा, मी अजून कामावरून आले नव्हते आणि कुणालचं चालू आहे इथं दिवाबत्ती करणं चालू आहे. तर त्याला मी सांगत असते रोज संध्याकाळी तू दिवाबत्ती करत जा, कधी कधी विसरतो खेळायच्या नादामध्ये आणि तर कधी करतो. आणि त्याच्या पप्पांचं चालू आहे आवरणं, ते चालले होते त्यांच्या ड्युटीवर आणि थोड्या वेळात म्हणजे 8 वाजेपर्यंत मी घरी येतेच. तर कुणाल खूप जास्त समजदार मुलगा आहे, कुठल्याही गोष्टीसाठी माझ्याकडे म्हणजे कधीच हट्ट करत नाही आणि जरी कधी केला तर त्याला त्या गोष्टीची जाणीव करून दिलं किंवा त्याचं महत्त्व त्याला पटवून दिलं की तो ऐकतो. तर खूप समजदार आहे कुणाल, त्याचा म्हणजे कुठलाच मला त्रास नाही आहे कुणालचा. असं चला, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.